मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी मागितल्याचा आरोप असलेल्या वाल्मिक कराड याने विष्णू चाटेच्या भ्रमणध्वनीवरून पवनचक्की कंपनीकडे 2 कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली. त्याबाबतचे कॉल रेकॉर्ड सीआयडीच्या हाती लागल्याने कराड याचा पाय आणखी खोलात गेला आहे. दरम्यान खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल असलेल्या विष्णू चाटेला केज कोर्टाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. खंडणीच्या प्रकरणात त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी चाटेवर खुनाचाही गुन्हा दाखल आहे. त्यामुळे आता SITने त्याचा ताबा घेतला आहे. सीआयडीचे अधिकारी हे कॉल रेकॉर्ड तपासत असून हा आवाज वाल्मिक कराडचाच आहे का याची पडताळणी सुरू आहे. 2 कोटी दे अन्यथा तुझे हातपाय तोडीन आणि कायमची वाट लावीन अशी धमकी वाल्मिक कराडने कंपनीच्या अधिकाऱ्याला दिल्याचा आरोप केला जात आहे. सीआयडी कोठडीत असणाऱ्या वाल्मिक कराडची अवस्था सध्या बिकट झाली आहे. सध्या तो तणावात असून त्याला व्यवस्थित झोपही येत नसल्याने त्याचे डोळे लालबुंद झाल्याचे सांगण्यात येत आहे. डॉक्टरांनी आणि नेत्ररोग तज्ज्ञांनी बुधवारी सायंकाळी 7 वाजता त्याची तपासणी केली. जास्तीचे जागरण आणि तणावामुळे असे डोळे लाल होऊ शकतात असे तज्ज्ञांनी सांगितले. कराड हा 31 डिसेंबर 2024 रोजी पुण्यात शरण आला. यावेळी त्याच्यासोबत 2 व्यक्ती आणि पांढरी गाडी होती. ही गाडी आता सीआयडीने जप्त केली आहे. गाडी मालक शिवलिंग मोराळेसह अन्य मदत करणारे लोक देखील सीआयडीच्या रडारवर आहेत. सुनील केदू शिंदे हे आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्याकडे केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पाची मांडणी आणि उभारणीचे काम आहे. सुनील शिंदे यांनाच विष्णू चाटे यांनी फोन करून वाल्मिक कराडला बोलायचे असल्याचे सांगितले होते. यावेळी वाल्मिक कराडने धमकी दिली होती अशी माहिती आहे. हे संपूर्ण संभाषण सुनील शिंदे यांच्या मोबाईलमध्ये झाले आहे. त्यावरून खंडणी प्रकरणाचा गुन्हा दाखल झाला. हेच रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागले आहे. तो आवाज कराड आणि चाटे यांचाच आहे का यासाठी आवाजाचे नमुने तपासले जात आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.